हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर नवीन रूममध्ये परत एंट्री झालेली आहे बघा माझी. तर आज आहे ना बुधवार आहे, तर तुम्हाला मी रूम दाखवणार आहे कशी ठेवली कशी नाही ती. पहिल्यांदा दूध ठेवलं आहे बघा तापायला आणि चहा ठेवला आहे. आता आधी ज नंतर न घेणार आहे मी चहा. तर तुम्हाला दाखवणार आहे की हा रूम कसा आहे, कसा ठेवला आहे मी. छोटा रूम आहे पण त्याच्यामध्ये मी ॲडजस्ट केलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगत होते ना मी तळोजाला राहिला आहे, पण ते पोरांच्यामुळं म्हणजे तिथं कसं जवळ शाळा नाही काही नाही ना, त्याच्यामुळं आम्ही रूम चेंज केला आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, तर आता पण सांगते जे नवीन व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी. तर तुम्हाला मी रूम दाखवते. तर तुम्हाला एंट्री दाखवते. इथून आहे ना अशी एंट्री आहे आणि इथं बाहेर असं कपडे वाळत घातलेत. आल्यापासून कपडे भांडी चाललेत बघा. स्टँड ठेवलं, एवढी जागा आहे आपल्याला यायला जायला कपडे वाळत घालायला. आणि इथून असा एंटर आहे. तर हा आहे हॉल, एवढा असा हॉल आहे, छोटा आहे. पाच लाद्या आहेत ह्या ज्या दिसतात ना तुम्हाला, तर ह्या पाच लाद्या आहेत. अशा म्हणजे अशा पण अशा पण पाच आहेत त्या आणि अशा पण पाच आहेत त्या, एवढी रूम आहे ही. तर आहे ना जरा समजून घ्या, कारण आहे ना कपडे भरपूर वाळत घातले, कारण जास्त कपडे होते ना. तर इथं टी व्ही लावला आहे आणि म्हणजे कपाट नाही ना, त्याच्यामुळं सामान नीट म्हणजे असं फक्त नीट लावलेलं आहे. कपाट जरा मोठं असलं म्हणजे नीटनेटकं ठेवता येतं ना, कारण गोदड्या हे ठेवायला जागा नाही म्हणून आम्ही खुर्चीतच ठेवले आहेत. आणि धान्य पण ठेवलेलं नाही आहे अजून, ती एक त्याला डबा आणायचा आहे. तर इथं आरसा आणि देवीचा फोटो ठेवलेला आहे आणि कपडे वाळत वाळणार म्हणून अशी बघा टावेल वगैरे ठेवलेली आहेत. तर असा आहे हॉल एवढा. आणि किचन दाखवते तुम्हाला. तर असं तर आहे, हे असं किचन आहे, छोटंसंच किचन आहे. एकच माणूस इथं उभा राहिला असेल एवढाच किचन आहे का, एवढाच किचन आहे. तर मी काल सगळे हे भांडे घासून असे लावलेले आहेत, असे डबे वगैरे. तरी हे डबं राहिले आहेत जर्मलचे घासायचे आणि हे असं ठेवलेले. आणि वरती असं पोटमाळ्यावर असंच ठेवले, कारण कपाट नाही ना कपड्याचं, त्याच्यामुळे मी असंच ठेवलेलं आहे. हे कसं तरी माझ्या हाताला पण येत नाही. हे थोडंसं सामान वरती असं म्हणजे मला हे कपाटच पाहिजे कपड्याचं, त्याच्याशिवाय हे सामान बसणारच नाही. म्हणजे ज्यावेळेस कप कपाट येईल ना त्यावेळेस ते सगळं बसेल, म्हणजे व्यवस्थित जास्त गर्दी वाटणार नाही. तर इथं फ्रीज असा ठेवलेला आहे बघा, इथं छोटासाच रूम आहे हो का, एवढाच किचनचा रूम आहे हा.
हा असा एवढाच. आणि बाथरूम दाखवते तुम्हाला. तर हे आंघोळीचं बाथरूम एवढं मोठं आहे. हे सिमेंटचं आहे ना, ते निघतच नाही. मी तरी मी प्रयत्न करते घासायचा. आणि इकडं टॉयलेट आहे, इथं आतमध्ये दरवाजा आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. होते तर असं टॉयलेट आतमध्ये आहे. तर चहा ऐका ते चहा ठेवला आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा मी एक मसाला बनवलेला आहे. तर मी बारीक नाही केला अजून, मला बारीक करायचा आहे. तर मी ना हे काय काय टाकले तुम्हाला सांगणार आहे. हे वेलची वेलची टाकले, दालचिनी टाकले, मिरं आणि लवंग असे चार म्हणजे तीन मसाले टाकून त्याच्यामध्ये वेलची टाकली. तर चहा एवढा मस्त होतो ना, तुम्ही पण क करा असाच. मी असं बारीक करून, म्हणजे बारीक नाही केलेलं, थोडंसंच केले बारीक. हे मी चहा पावडरमध्ये मिसळणार आहे खरं तर, म्हणजे वास तसा साठून राहतो. तर असे हे करून ठेवले बघा मी. अजून मी भरून ठेवणार आहे, हे असंच करून ठेवणार आहे, म्हणजे संपलं की चहा पावडरमध्ये टाकायचं. तर चहा एवढा मस्त लागतो ना, तर चहा आहे ना एक नंबर लागतो. मी सहज केल, म्हणजे मी मोबाईलमध्ये बघितलेलं की असं असं म्हणजे मसाला करून ठेवायचा आहे चहाचा, पण मी आपलं सहजच केला, पण एवढा मस्त चहा लागतोय ना, मस्तच लागतोय. चहा पिऊशी वाटतोय. आणि आपण नुसतं चहा ठेवतो ना, म्हणजे फक्त चहा पावडर साखर टाकून, तो जरा असं उमसल्यासारखं लागतं. हे ना उमसत नाही, काय नाही, चांगलं छान वाटतं, म्हणजे असं चहा पिल्यासारखं वाटतं. आता चहा पितो आणि बाहेर जातो आम्ही आता. सर्वज्ञ येते काय क्लासवरनं सहा वाजता काय माहीत. तर आज मी काळ्या वाटाण्याची भाजी बनवणार आहे पातळ. तर हा काळा वाटाणा ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून शिजवून घ्यायचा आणि भात करते. हे शिजवून घ्यायचंय चांगलं. मीठ टाकते आधी हा भातात आणि ह्याच्यामध्ये पण टाकते आणि हळद टाकायची. पण दाखवा ना मी इकडे गेली. तर मी मसाला बघा असं भरून ठेवलंय बघा सगळं.
हळद टाकते थोडीशी, परत नंतर न टाकायचीच आहे. चांगलं मऊ शिजवून घेते, मऊ सर. तर मी काळा वाटाणा बघा शिजवून घेतलाय हा, आणि ह्याच्यामध्ये थोडासा बारीक करून घेतला, म्हणजे अजून बारीक करायचा आहे ह्याला. आणि त्याचा मसाला मी आता इथं परतते. लसूण, खोबरं, कांदा आणि आलं बारीक केलं आणि कढीपत्ता त्यातमध्ये म्हणजे वाटणामध्येच टाकलाय. आणि आता लाल तिखट टाकले आणि चटणी आपली घरची आणि थोडीशी हळद टाकली. आता मसाला परतून घेते. आणि इकडे मी भेंडी चालली बघा करायची, म्हणजे झाली होताच आली. आता शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे याला. आता इथं जरा मसाला चांगला भाजून घेतला की मग ते वाटण टाकणार, वाटणच म्हणते हे टाकणार आहे काळा घेवडा, काळा घेवडा नाही वाटाणा. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेते, म्हणजे सुटत आले असं तेल बघा, दिसत असेल तुम्हाला. अजून भाकरी करायच्या, चपात्या आहेत शिल्लक का, चपात्या किती आहेत काय माहिती शिल्लक. जरा दोन तीन चपात्या असल्या तर मग एक भाकरी केली पाहिजे. भात झालाय इथं आता आता परतून घेते. असं वाटतं किती दिवसांनी मी छान जेवण बनवायला सुरुवात केली एक महिन्यानंतर, कारण नाही ना तिकडं आम्ही तळोजाला राहिलो होतो तेव्हा काही एवढं मूडच नसायचा मला स्वयंपाक करायचा. आणि मला जरा आज बरं वाटायला झाले, कणकणी आले का झाली, डोकं हे दुखतंय, कारण आल्यापासून काम चाललंय, आल्यापासून साफसफाई, भांडी घासा, सामान ठेवा चाललंय. आज जरा स्वयंपाकाला जरा वेळ भेटलाय मला स्वयंपाक करा. आम्ही दोन दिवस तर बाहेरनंच खानावळीतून खानावळीतूनच जेवण आणलं, कारण मला काल रात्री तर एवढा कंटाळा आलता ना सगळं काम करून दिवसभर ही भांडी ही घासून. त्यांनाच बोलले मी आणा म्हणून जेवण, त्यांनी आणलं.
तर म्हणजे त्या दिवशी पण आणलेलं, ज्या दिवशी आम्ही आलो इथं रविवारी, त्या दिवशी संध्याकाळी त्या दिवशी पण आणलेलं होतं ह्यांनी. तेव्हा काही एवढं चांगलं नाही लागलं, पण रात्री जरा वाईट बरं लागलं. कारण खानावळीचं जेवण कसं पातळ असतं, आपलं कसं जरा असं मसाला आणि थोडंसं जरा थोडंसं असतं, त्यांचं कसं जास्त असतं ना. जरी मसाला किती घातला तरी ते तसंच लागणार पाण्यासारखं. पण बरंच जेवण ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला सांगते, तीन चपात्या, डाळ भात, सुकी भाजी, पातळ भाजी, एक पापड, पापड आणि कांदा, एवढं ऐंशी रुपये जेवण इथं भेटतं एका माणसाचं, आणि भात. आता हे वाटण झाले बघा, इकडं चांगलं तेल सुटलंय. आता हे टाकते वाटाणा. आता ह्याच्यात थोडंसं पाणी वतते. हे अजून बारीक करून घेतलं थोडंसं पाणी ओतून. आणि इकडं भेंडीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून झाली बघा भेंडी. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून हे करते, वतते. जास्त घट्ट पण नको करा. तरी असे झाले बघा, मस्त झालंय. तुम्ही पण करून बघा, असं छान लागते काळ्या वाटाण्याची भाजी. इकडे भेंडी.